कोकी बनवत आहे मी.
आणि कारण पाणीपुरी खाऊन आलो आम्ही. सो एक मिनटं.
कोकी बनवत आहे आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. एक मिनटं. 9:45 वाजलेत आणि मी आता किचनमध्ये आलेली आहे. तर मी जेवण बनवता बनवता काहीतरी विचार करत होती, तर ते मी तुम्हाला जेवण बनवता बनवताच सांगते. दिवाळी येत आहे है ना, आणि माझा काय विचार चालला आहे बरेच दिवसापासून. हा माझा अवतार बघा, हे माझे हे बघा, हे केस असे बघा कसे झालेले आहेत. आली आली का तू आली? तर काहीतरी ट्रीटमेंट करू असा माझा विचार चालला आहे. बरेच दिवसापासून मी विचार करते की मला नाही करायचं आहे आणि खरंच नाही करायचं आहे, पण मी काय करू, म्हणजे माझी प्रॉपर केअर नाही होत आहे किंवा काय नाही होत आहे. सो मला कामाला पण मी जाते तर माझे केस हे असेच दिसतात, तर ते मला जरासुद्धा आवडत नाही. बघा जवळून कसे हे बेबी हेअर्स कसे निघालेले, तर मग ते ना चांगले नाही वाटत आहे आणि ते सेट पण होत नाही. आणि ते सेट करायसाठी ना मला म्हणजे तो हेअर सेटिंगचा पावडर किंवा जेल किंवा काहीतरी घ्यावा लागेल, पण मला ते यूज नाही करायचं आहे. सो मी विचार करते काहीतरी ट्रीटमेंट घेऊ. तर ट्रीटमेंट पण मी डिसाईड केलेलं आहे की मला कुठला ट्रीटमेंट घ्यायचा आहे. सो मी तोच ट्रीटमेंट घेणार आहे आणि उद्या किंवा परवा मी ट्रीटमेंटला जाणार आहे. सो तुम्हाला मी दाखवेन माझा न्यू लुक. न्यू लुक म्हणजे फक्त केस व्यवस्थित होतील, म्हणजे मला असं आहे की केस व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि काय तर ते केस जाऊन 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 पूर्ण हेअरफॉल होऊन ना म्हणजे केस खूप कमी झालेले आहेत वगैरे असं, तर त्याचा असं प्रॉपर केअर होत नाही आहे. तर ते प्रॉपर केअर व्हायला पाहिजे वगैरे म्हणून त्याच्यासाठी मला जावं लागेल कुठं, पार्लरमध्ये. तर अमितचा करावा लागेल खर्च. मी मागितले पैसे त्यांना, तर ते मला बोलले देखो तो अभी मजा आएगा ना पिडू.
पादो कोणी केला?
पप्पा.
हट.
तुम्ही 9:15 झाले, तुम्ही लोक बोलतात 9:30 झालेत, उठून जा. मला एवढं टेन्शन मध्ये देतात तुम्ही.
म्हणजे तू 9:30 वाजता उठशील आणि मग तयारी करशील?
ओके.
काय?
जा पाणी वतलं जा पटकन.
ए कुकी काय?
कुकी काय बघायचंय तुला? कुकू काय बघायचंय? काय लावू? काय बघते?
माशा.
माशा काय बघते?
माशा.
तू स्वतःच मारला. आली आली फ्रेंड, परत लाईट आली, लाईट आली.
7.
मला वाटलं आता मोबाईल स्पीडवरती मला व्लॉग अपलोड करावा लागेल.
7 वाजले. मी खेळायला जाणार थोड्या वेळाने.
मोठा व्लॉग झाला 30-35 मिनिटाचा.
फॅन चालू कर ना थोडी डबल.
काय
थोडी.
मीठ जास्त टाकलंय मी.
हॅलो.
का?
मीठ थोडं जास्तच पाहिजे म्हणून.
एवढा?
हॅलो.
लई जास्त आहे का?
पप्पा टॉवेल दाखवा ना.
बघ तुझ्या तोंडात काय.
टॉवेल दाखव.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
हॅलो.
अबे.